कुपवाडमध्ये सातव्या दिवशी गणरायाला उत्साहात निरोप देण्यात आला. कुपवाड शहरात अनेक गणेश मंडळांनी जल्लोषी वातावरणात आपल्या श्रींच्या मूर्तींना निरोप दिला. रात्री उशिरापर्यंत गणेश मिरवणुका सुरू होत्या. कुपवाड शहराच्या मुख्य रस्त्यावर कुपवाड शहर आणि परिसर संघर्ष समिती, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट तसेच शिवसेनेच्या वतीनं गणरायाला निरोप देण्यासाठी स्वागत कक्ष उभारण्यात आले होते. शिवप्रेमी कलाक्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनेही भव्य स्वागत कक्ष उभारण्यात आला होता. या स्वागत कक्षाचे उद्घाटन माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक सुरेश आवटी, मंडळाचे मार्गदर्शक माजी नगरसेवक गजानन मगदूम, हनुमंत सरगर, विजय खोत, माजी सरपंच दादा पाटील, राजेंद्र मैनाबापू पाटील, गंगाधर पाटील, रमेश आरवाडे, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख पैलवान महादेव मगदूम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. गणरायाला निरोप देताना जोरदार फटाक्यांची आतषबाजी करण्यात येत होती. भाजप नेत्या नीता केळकर यांनीही स्वागत कक्षाला भेट दिली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वागत कक्षात माजी नगरसेवक शेटजी मोहिते, मुश्ताक रंगरेज, शफीक बुरान तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या स्वागत कक्षात आशुतोष धोत्रे, मुसा शेख, सागर माने, अरुण रुपनर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिवर्षीप्रमाणे कुपवाड शहर संघर्ष समितीने भव्य स्वागत कमान उभी केली होती. त्या शेजारी स्वागत कक्ष उभारण्यात आला होता. गणरायाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी अनिल कवठेकर, महेंद्रकुमार पाटील, अश्विन पाटील, बिरू आस्की, अमर दिडवळ, अभिजित कोल्हापुरे, कृष्णा कोकरे, समीर मुजावर, महावीर भोसेकर, सुनील भोसले, अमोल कदम, प्रकाश वनकडे यांच्यासह संघर्ष समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत मुखवटे, बँड, बेंजो, ढोल ताशा पथक सहभागी झाले होते. विसर्जन मिरवणूक शांततेत आणि उत्साही वातावरणात पार पडली. मिरवणुका पाहण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूला गणेश भक्तांनी गर्दी केली होती. मिरवणुका शांततेत पार पडल्या. कुपवाड पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.